घराच्या दक्षिणमुखीदरवाजा शुभ की अशुभ? धनाढ्य लोकांची घरं दक्षिणमुखी असतात. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात काय म्हटलंय ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. दक्षिणमुखी घरांबाबत बऱ्याच गैरसमजुती आणि अंधश्रद्धा लोकांमध्ये आहेत. काही लोक त्याला अनुभव किंवा अशुभ मानतात, तर काही जण योग्य उपाय तसेच रचना केल्यास ते उत्तम मानतात. तर बघूया काय आहे शुभ की अशुभ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण अनेकदा ऐकतो घराच्या मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला उघडणे अशुभ मानलं जातं. दक्षिणाभिमुख घर हे नकारात्मक प्रभाव असलेले घर आहे. दक्षिणाभिमुख घरात अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील निर्माण होऊ लागतात. तसं पाहायला गेलं तर दक्षिणमुखी घरांबाबत बऱ्याच गैरसमजुती आणि अंधश्रद्धा लोकांमध्ये आहेत. काही लोक त्याला अशुभ मानतात, तर काही जण योग्य उपाय तसेच रचना केल्यास ते उत्तम मानतात. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की अशुभ आहे की शुभ आहे म्हणून. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून दक्षिणमुखी घर हे अशुभ की अशुभ? दक्षिण दिशा यमाची म्हणजेच मृत्यूची दिशा मानली जाते. पण याचा अर्थ मृत्यू किंवा वाईट घडेल असा नसतो. याचा अर्थ आहे वातावरणात स्थिरता, शक्ती आणि स्थैर्य मिळवणे. दक्षिण दिशा शक्ती, प्रतिष्ठा, यश आणि स्थैर्य याचे प्रतीक आहे. व्यावसायिक तसेच श्रीमंत लोकांसाठी दक्षिणाभिमुख खर घर खूप मा शुभ मानले जाते. त्यामुळे असे घर जर योग्य रीतीने वास्तुशास्त्र अनुसरून बांधले गेले असेल तर ते भरभराटीचे ठरते. त्यासाठी काही वास्तू उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचंही घर दक्षिण दिशेला दरवाजा असेल तर तुम्हीही हे उपाय करू शकता. पहिला उपाय आहे मुख्य दरवाजाचे स्थान दक्षिण पूर्व अग्निकोनात किंवा दक्षिण पश्चिमेत टाळायचे. घराच्या मागील बाजूस उत्तर किंवा पूर्व दिशेत जास्त उघड्या जा उघडी जागा असावी. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस घर बांधाल त्यावेळेस तुमच्या उत्तर आणि पूर्व दिशेला जास्तीत जास्त उघडी जागा पाहिजे. घरात प्रकाश आणि वायुवेग उत्तम असावा. म्हणजेच घरामध्ये हवा, प्रकाश हे पूर्णपणे सर्वोत्तम येण्या जाण्यासारखे असावे. किचन आग्नेय दिशेलाच ठेवायचं. कोणीही असलं तरी किचन आग्नेय दिशेलाच असतं. आणि बेडरूम हे नैऋत्य दिशेस ठेवायचं. ज्योतिषशास्त्रातील दृष्टिकोन काय? दक्षिण दिशा ही मंगळ, शनीचा आणि यमधर्माचा प्रभाव असलेली आहे. त्यामुळे ही दिशा कर्तृत्व, कर्म आणि परिणाम या गोष्टी दर्शवते. दक्षिण दिशा मेष, सिंह, मकर राशीसह उत्तम मानली जाते. म्हणजेच विशेषतः अग्नी आणि पृथ्वी तत्वांच्या राशीसाठी तर उत्तमच असते. जर एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ, सूर्य किंवा शनी बल बलवत्तर असतील तर दक्षिणमुखी घर त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतं. धनाढ्य लोकांची घरं दक्षिणमुखी का असतात?
काही उदाहरणांवरून दिसतं की बऱ्याच धनाढ्य आणि यशस्वी लोकांची घरं ही दक्षिणमुखी असतात. म्हणजेच उदाहरणार्थ बघा ना की भारतात काही प्रसिद्ध उद्योगपतींची घरंसुद्धा दक्षिणमुखी आहे. किंवा अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर यांसारख्या देशात अनेक श्रीमंत घरं दक्षिणेकडे तोंड असलेली असतात. पण यातील महत्त्वाची गोष्ट ही आहे की घराबरोबरच रचना, वास्तुसिद्धांत आणि वास्तव्य करण्याचे ग्रहबलसुद्धा महत्त्वाचं असतं. दक्षिण भाग श्रीमंत का असतो? भारताच्या संदर्भात दक्षिण भागात तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, आंध्रा शिक्षण, उद्योग, I T, कृषी आणि व्यापार भरभराटीला आलेले आहेत. या भागात पायाभूत सुविधा अधिक चांगल्या आहे, साक्षरता आहे, स्वच्छता आहे आणि प्रशासनाची गुणवत्ता तर अधिकच उत्तम आहे. आणि नियमित पर्जन्यवृष्टी आणि कृषी उत्पादकता यामुळे उत्पन्नही अधिक चांगलं आहे. आणि जागतिक स्तरावर दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलिया, दक्षिण जर्मनी हे देश भाग हेही अत्यंत संपन्न आहेतच की. हा संयोगाचाच भाग एक भाग मानला जातो, पण मुख्य कारण म्हणजे तंत्रज्ञान, शासन व्यवस्था आणि उद्योगधंद्यांचे चांगले नियोजन असतं. म्हणजेच याचा अर्थ असा की दक्षिणमुखी घर अशुभ नाही, ते योग्य वास्तुशास्त्र आणि उपायांसह घेतलं तर श्रीमंत यश आणि स्थैर्य नक्कीच देतं. हे घर तुमच्या ग्रहस्थिती, घराची रचना आणि राहणाऱ्यांच्या कर्मावर सुद्धा अवलंबून असतं. दक्षिण भाग संपन्न असण्यामागे केवळ दिशा नसून शिक्षण, योजनाबद्धता आणि प्रगतशील धोरण आणि सगळ्यात महत्त्वाचं ग गोष्ट म्हणजे तुमचं कर्म, हे सगळे खरे कारण आहेत. तर तुमचं काय आहे हे नक्की ठरवा. आणि व्हिडिओच्या शेवट मी जे सांगते की तुम्ही तुमच्या कर्मावरती विश्वास ठेवा, महाराजांवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्ही काही केलं आणि तुमचं जर कर्म जर व्यवस्थित नसलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि कर्म जर व्यवस्थित असेल तर मात्र तुमचं घर पूर्व दिशेला असो किंवा दक्षिण दिशेला असो, काहीही फरक पडत नाही. ते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.